Morning.
So the same thing will work.
आता वाजलेत सकाळचे 10 आणि आम्हाला उठायला वेळ, मी आत्ता उठली, अनिकेत तर सकाळीच उठलेत.
This is just another indicator so vendor
आणि आज आहे दुसरा दिवस. काल आम्ही आलो, त्याच्यानंतर खूप सारी घरं वगैरे बघायला गेलेलो, तुम्हाला दाखवलं मी. आणि आता आम्ही त्यानंतर रात्री घरी आली, त्यानंतर जेवण वगैरे झालं आणि आता आहे दुसरा दिवस. आता सकाळ छान झालेली आहे आणि मस्त बाहेर पक्ष्यांचा आवाज येतोय, तुम्हाला दाखवते. चला, मुलं अजून झोपली आहेत, मी आता बनवते नाश्ता, तर let's go. तर आता ब्रेकफास्ट बनवते, ब्रेकफास्टसाठी पोहे बनवते आणि बघू आजपासून जेवण वगैरे बनवायला सुरुवात केली पाहिजे, कारण आम्ही आल्यापासून काल पूर्ण दिवस आमचा बाहेरच गेला. तर आता बाहेर जायचं असेल तर पूर्ण सगळं जेवण वगैरे बनवून मग जावं लागेल. मी आता पोहे बनवायला गेलेली, पण आले माझा प्लॅन कॅन्सल झाला पोहे बनवायचा, कारण की मला आता समजलं माझा उपवास आहे आणि मला सगळ्यात जास्त पोहे आवडतात ह्या सगळ्यांपेक्षा. मुलं तर काय खायला बघत नाही, पण मी माझा जो स्पीकर काय झाला
त्याच्यात गेलं असेल, पॅकिंगमध्ये गेलं असेल सगळं आता.
तर कधी येईल बघू. हां, तर ॲक्च्युली मला पोहे जास्त आवडतात आणि माझाच उपवास आहे आज, श्रावण सोमवार आहे त्याच्यामुळे. तर मग मी म्हटलं की मी कशाला पोहे बनवू आता, आणि कारण मुलं पण खात नाही, तर चला साबुदाणा घालते भिजत. दुपारला थोडासा मला साबुदाणा बनवेन आणि मग जेवणाची तयारी करते. म्हणजे आज तर कुठे जायला मिळणार नाही वाटतं, कारण
नाही, बघू, मे बी अपार्टमेंट्स कुठे कॉन्टॅक्ट झाला तर चेक करू आणि थोडं स्कूलचं वगैरे रिसर्च करायचं आहे, थोडं तिथे जाऊन येऊ. आज ॲक्च्युली आज तर हॉलिडे मुलांचे.
आज कॅनेडियन हॉलिडे आहे. पण अनिकेत, हो सॉरी, आज ब्रिटिश कोलंबिया, म्हणजे पूर्ण कॅनडामध्ये नाही आहे, पण ब्रिटिश कोलंबिया ह्या स्टेटमध्ये आज हॉलिडे आहे.
कॅनेडियन असं नाही, ब्रिटिश कोलंबिया, फक्त या स्टेटमध्ये हॉलिडे आहे.
सीझर चांगली आहे, मस्त धार आहे. नंतर मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवेन Airbnb कसं आहे आणि त्याने आम्हाला काय काय कोणत्या कोणत्या सुविधा आतमध्ये दिल्या आहेत आणि काय काय कसं सेट करून ठेवलेलं आहे. ॲक्च्युली आल्यावर आम्हाला छान वाटलं, त्याने खूप व्यवस्थित सेट, मला आल्या आल्या व्हिडिओ घेता नाही आला, कारण आम्ही खूप थकलेलो, तर ते तर तुम्हाला मला आता दाखवता येणार नाही, पण मी सांगते तुम्हाला त्याने खूप चांगल्या पद्धतीने
त्याच्यात करणार.
खूप चांगल्या पद्धतीने त्याने सेट करून ठेवलेलं होतं. ॲक्च्युली हा प्रॉब्लेम आहे की हे जे शेगडी जी आहे तो गॅस नाही आहे इथे, खूप जास्त इंडक्शन असतात, गॅस खूप कमी मिळतात. तर हा इंडक्शन असल्यामुळे बघा काल अनिकेत चहा बनवत होते ती सगळी पडली. आता ही कुकरची शिट्टी झाल्यावर पाणी पडलं तर पुन्हा असंच होईल वाटतं. ओ अवाकाडो पण पिकलाय. हे बघा, आम्ही आल्या आल्याच वॉलमार्टमध्ये गेलेलो रात्री, तर तिथून कॉर्न घेऊन आलेली, कारण अनिकाला आणि भूमिकाला कॉर्न खूप आवडतात आणि I think आता मी पण खाऊ शकते उपवासाला. पण मी इथे ऑब्झर्व केलं आल्या आल्या पहिल्याच दिवशी US मधल्या भाज्या, US मधली फळं आणि इथली फळं खूप जास्त डिफरन्स आहे. US मध्ये अशी फळं मिळतात की असं वाटतं की आत्ताच ती झाडावरनं काढून घेऊन आलेत. आणि त्यात करून कॅलिफोर्नियामध्ये म्हणजे लॉस एंजलसमध्ये इतकी छान मिळतात ती, कारण मेक्सिको हा स्टेट एकदम बाजूला आहे, मेक्सिको ही कंट्री एकदम बाजूला आहे, त्याच्यामुळे मेक्सिकोमध्येच जास्त शेती होते आणि तिथून सगळी जे भाज्या आहेत, फळं आहेत, इंडियन भाज्या सगळ्या तिथून इम्पोर्ट केल्या जातात. तर त्यामुळे तिथे इतके छान, इतके फ्रेश, म्हणजे असं ज्युसी फ्रुट्स मिळायचे आणि तेव्हा आम्हाला किंमत नव्हती मला त्याची. आणि काल मी इथे आली आणि ज्या ज्या स्टोअरमध्ये गेली फळं किंवा हे कॉर्न असू दे, आता हे बघा हे पण इथे खराब आहेत आणि इतकी फळं म्हणजे नाही आहेत चांगली, खूप बेकार आहेत फळं, म्हणजे अशी, कारण ती मेक्सिकोवरनं किंवा जिथून ते इम्पोर्ट करत असतील तिथून इथे येईपर्यंत खूप उशीर लागतो. जनरली मेक्सिकोवरूनच मागवत असतील, पण फळं चांगली नव्हती आणि US मध्ये इतकी छान फळं मिळायची, भाज्या मिळायच्या. त्यांनी इथे कंपोस्टवाला जो कचरा आहे तो काढायला ह्या अशा बॅगा ठेवलेल्या होत्या. तुम्ही डायरेक्ट त्याच्यात जो नॉर्मल डस्टबिन आहे त्याच्यामध्ये फक्त नाही टाकू शकत, तर कंपोस्टवाला सगळा.
ही बॅगच तुम्ही डायरेक्ट याच्यात टाकू शकता, जमिनीत गाडू शकता, त्याचा कंपोस्ट तयार होतो.
अच्छा, ओ मला वाटलं फक्त बॅगेतला कचरा नेऊन टाकायचा.
नाही, बॅग कचऱ्यात नाही टाकायची, ते वेगळे ठेवायचे त्यांना, मग ते कंपोस्टमध्ये यूज करतात.
हा, अच्छा, बॅग पण यूज होते.
म्हणजे मे बी हो, कंपोस्टेबलच आहे ती.
हा, लिहिलंय ना, for all your kitchen food waste and back to earth. इकडे I think इथे ना US मध्ये जी सेकंड लँग्वेज तिथे खाली असायची ते स्पॅनिशमध्ये सगळं लिहिलेलं असायचं आणि इथे ना फ्रेंचमध्ये लिहिलेलं असतं सेकंड लँग्वेज म्हणून. इथे मी आता काल आल्यापासून 2-3 ठिकाणी गेले, तिथे मी हे ऑब्झर्व केलंय की प्लॅस्टिक कमी वापरलं जातं.
कारण काल इंडियन स्टोअरला पण प्लॅस्टिकच्या बॅगा नव्हत्या ना. आणि काय
Hold me close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah.
कोथिंबीर तरी थोडीशी फ्रेश मिळाली. आणि काल खाली उतरवलं. तर आता मी इथे पटापट जेवण बनवून घेते. इथे बॉईल होत आहेत बाजूला कॉर्न, एका बाजूला डाळ लावली आहे, त्याचं सगळं पाणी पुन्हा शिट्टी झाल्यावर पडलं, ते लगेच पुसून घेतलं. आणि आता मी बाकीची तयारी करून घेते. मेथीची भाजी पण कट करायची आहे. मुलांना आता इथे कॉर्न दिलंय सकाळी ब्रेकफास्टला. ह्या अनिका भोवीला कॉर्न खूप आवडतोय ना भोवी? गुड मॉर्निंग बोल.
Good morning, good morning.
Hello everyone.
Hello everyone. Is there more, Mama?
No, it's not. It's Papa's corn.
Oh.
Is that enough today? One is left over in the fridge, but I will give you tomorrow.
What, Anika? I want to go. Me too. Share.
तर आता माझा आज उपवास आहे श्रावण सोमवार आणि इथे मस्त बाजूला एक मंदिर आहे, तिथे संध्याकाळी हे आहे, काय आहे हा का,
Mama, we want to share night. No, can you do the half? Because she also.
तिथे संध्याकाळी
No, half.
अभिषेक आहे, सो बघू तिथे जाऊ.
Mm-hmm.
You want?
Oh.
तर थोडे थोडे मसाले मी काल घेऊन आलेली होती, जे आता लागतील ते मेन जे लागणार ते. चॉपर मी माझा घेऊन आलेली होती छोटा.
US मध्ये मी सगळ्या गॅसवर पटापट सगळं ठेवायचे आणि लगेच व्हायचं, पण आता इथे काय आयडिया नाही आहे कितपत सगळं काय असेल, कसं होतंय ते जेवण, म्हणून मी एकच गॅस चालू केलाय पहिलं. तर आता माझं आता वाजलेत 1:45, पण जेवण बनवायला खूप उशीर लागला मला, कारण की अजून आयडिया नाही आहे ना ह्याची की किती गरम होतं काय होतं, कारण आपल्याला समजतच नाही तो पेटतोय की नाही खाली.
तू ये.
आणि तो ऑटोमॅटिक पेटता पेटता जास्त हॉट झाला की बंद होतो, पुन्हा चालू होतो, पुन्हा बंद होतो, असं होत राहतं. तर हे बघा, आता मी इथे बनवली आहे डाळ, कारण आमच्या घरात वरण मुलांना आवडत नाही त्याच्यामुळे.
ये.
त्यानंतर इथे साबुदाणा खिचडी तेच झालंय बघा, मी बनवली, माझा उपवास आहे, पण मला माहितीच नाही, मला वाटलं मी गॅस बंद केलाय, पण त्याचं अशी पापडी तयार झाली, गॅस चालू होता.
ये ना बाबू.
इथे हे सलाड कट करून ठेवलंय आणि मेथीची भाजी बनवली आहे.
निकल ये.
आणि चपातीचा जो डब्बा असतो तो मी तिकडे पार्सलमध्ये गेला, तर हे बेकिंग ट्रे होता, तर त्याच्या आतमध्ये बघा चपाती, थोड्याशा चपात्या बनवल्या.
काय ये एक लास्ट बाईट घे. आणि मग काय येणार कुकुंबर आहे.
आता रात्री काय चपात्या नाही बनवणार, भातच बनवेन.
Last bite.
आणि इथे अनिका रडते आहे, अनिकेत भरवत आहेत तिला, जेवायचं नाही आहे तिला. तर माझं आता जेवण झालेलं आहे, आता मी जाते आंघोळीला आणि त्यानंतर मग बघू काय करायचं आहे ते. अनिकेतचं ऑफिस चालू आहे, ऑफिस झालं की मग जाऊ बाहेर थोडं बघायला काय आहे कुठे आहे सगळं ते. सो आता जेवण वगैरे झालं, माझं उपवासाला साबुदाणा खिचडी जी होती ती पूर्ण जळली, तर मला काय ते समजलं नाही. तर आता सगळ्यांचं जेवण वगैरे झालं आणि मुलं घरात कंटाळत आहेत, तर ती थोडी इथे बाहेर गेली आहेत, बाहेर म्हणजे इथेच समोर गेली आहेत बॅकयार्डमध्ये. तर मुलं खूपच कंटाळत आहेत घरात कंटिन्यू बसून बसून. आणि बेसमेंटला असं काहीच असं लाईव्ह नाही ना अपार्टमेंटमध्ये, कसं एकदम अंडरग्राऊंड आहे, तर तिथे काय समजत नाही काय चाललंय ते. प्रकाश बाहेर आहे ऊन, पण तिथे बसून असं वाटतं की बाहेर सनलाईटच नाही आहे. तर आता मी ह्यांना जरा बाहेर असं फिरायला घेऊन आली आहे. चला, कंटाळली ती खूपच. इथे कुठे पार्क आहे बोललेले पप्पा, काय माहिती. एक बाजूलाच काय,
ते बघ पाणी.
हो इथे बाजूलाच एक पार्क होतं, सो तिथे आता आम्ही आलोय.
Hold me close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's
So आज आम्ही आलो आहे, कुठे आलो आहे? कॅनडामध्ये येऊन जे दुसरं काम करतो आहे आम्ही ते म्हणजे SSN काढणं. जसं USमध्ये SSN काढावा लागतो, तसेच इथे SIC काय आहे, कोणतं नाव आहे?
SIN, social identification number.
जसं जसं USमध्ये SSN काढावा लागतो, जसं इंडियामध्ये आधार कार्ड असतं, तसं इथे USमध्ये SSN होतं, तर इथे SIN म्हणून काढावा लागतो. तर त्याच्यासाठी आज आम्ही यांच्या गव्हर्मेंट ऑफिसला आलो आहे, कारण त्याच्याशिवाय कोणतीच कामं होत नाहीत. सो आता आम्ही बसलो इथे, आम्हाला टोकन मिळालं आहे, नंबरची वेट करतोय, कधी येईल बघूया. तर आता आम्ही इथून निघालो आहे आणि आमचं जे काम होतं ते झालेलं आहे. SIN आम्हाला मिळालेलं आहे आणि हे खूप इम्पॉर्टंट काम असतं इथे कॅनडामध्ये असो की USमध्ये असो. जसं आपण बाहेरच्या देशात आल्यानंतर आपल्या इंडियामध्ये आधार कार्ड वगैरे जसं इम्पॉर्टंट आहे, तसं इथे SIN number हा इम्पॉर्टंट आहे. कॅनडामध्ये, USमध्ये SSN number important आहे. सो फायनली आम्हाला आमचा नंबर मिळाला आहे. सो ह्याच्या पुढची जी गव्हर्नमेंटची कामं आहेत, जसं बँकिंग आहे, ड्रायव्हिंग लायसन आहे, हे सगळं आम्ही पुढे करू शकतो. SIN मिळाल्यावर आता आम्ही आलो आहे बँकेत. इथे RBC royal bank म्हणून आहे, त्या बँकमध्ये आलो आहे. सो चला, ही आहे इथली बँक. ही आहे इथली RBC bank आणि अजून आमचं काम झालेलं नाही आहे.
We are in the bank.
2-3 2 तास होऊन गेले, आम्ही बँकेतच आहोत. अजून काय बँकेचं काम झालंच नाही आहे, खूप वेळ लागतोय. आता वाजलेत 6 आणि ॲक्च्युली रेन दाखवतंय, अजून तर पडला तर नाही आहे, पण आता 6 वाजलेत आणि आम्ही आता घरी आलो आहे आणि खूप थकायला झालं. एक अपार्टमेंट पण बघायला गेलेलो. छान होतं अपार्टमेंट, पण तिथे जिम नव्हती आणि थोडे रूम छोटे छोटे होते. 2 BHK होतं, पण रूम खूपच छोटे छोटे होते ना. आणि काय
हो, रूम जरा लहान होते, म्हणजे टू बेडरूम सांगितलं पण ते 1.5 bedroom, 1.5 bedroom च्या पण, म्हणजे 1.5 बेडरूम पण नाही म्हणू शकत, कारण किचन खूपच लहान होता मेन आणि बेड हॉल सुद्धा लहान होता.
1.5, हां. आणि हे ड्रॉइंग रूम पण खूप लहान होता.
फक्त एकच त्याचा जो पॅटिओ होता तो खूप मोठा होता.
पण एरिया चांगला होता.
एरिया खूप मस्त आहे. मग उद्या आम्ही बघू एलिमेंटरी स्कूलचं काय आहे तिथे, पण अजून त्याच एरियामध्ये प्रेफरेबली फाइंड करू, नाहीतर मग दुसरीकडे जाऊ.
आता इथे चहा ठेवली आहे. काल तर चहा सगळी गेलेली, पण आता आम्हाला थोडं थोडं आणि इथे गॅसचे जे अपार्टमेंट आहे ते पहिले असायचे. आता जे न्यू अपार्टमेंट बनत आहेत, तर इथल्या गव्हर्नमेंटनेच अलाउड केलं नाही आहे गॅससाठी. सो त्याच्यामुळे सगळीकडे इंडक्शन आहेत ना हो?
हो, ते आता ते सांगत होता एजंट की तुम्हाला इंडक्शनवाले सगळीकडे जास्तीत जास्त मिळतील, गॅसवाले कमी मिळतील. जे जुन्या प्रॉपर्टीज आहेत त्याच्यातच गॅस फक्त अवेलेबल असेल.
लाईट नसल्यामुळे काळा काळा येते.
हां, लाईट तर नाही.
हा, आता इथे चहा ठेवली आहे. त्यामुळे आता आम्ही हे केलंय की इंडक्शन जे भेटेल ते भेटेल.
हो,
स्कूल चांगलं असणं इम्पॉर्टंट आहे. इंडक्शन जरी भेटलं तरी आम्ही घेणार आहोत, पण स्कूल खूप इम्पॉर्टंट आहे भुवीसाठी. तर आता इथे चहा आहे बॉईल.
आपण बाहेर घेऊन जायचं.
हां चालेल, चहा बॉईल करायला ठेवली आता. तर चहा घेतो कारण डोकं खूप चाळवलं आहे माझं. तर आजचा जो व्हिडिओ आहे हा व्हिडिओ मी इथे एंड करते. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आतापर्यंत कोकण फॅमिली न्यूज ह्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा बाय आणि स्वतःची काळजी घ्या. बाय.